अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी रस्त्यावरून सायंकाळी 6 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने जाणारा छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 17 BY 6632 या गाडीत कतलीसाठी जाणारे गोधन विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून अकोले पोलिसांच्या हवाली केले असून या प्रकरणी आयान शेख याला देखील ताब्यात घेतले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया अकोले पोलीस ठाण्यात सुरू असून विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांचे कार्यकर्ते पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले आहेत. या संघटनांचे राहुल ढोक, साहिल साळुंके, पियुष शिंदे, रोहन पवार, अमोल झोळेकर, अमित सूर्यवंशी, प्रेम खरात, अजय वाघचौरे आदींनी कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
आज संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान आमचे काही कार्यकर्ते त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त धामणगाव रोडहून येत होते. त्यावेळेस त्यांना एक छोटा हत्ती त्यांना दिसला रस्त्यावर आणि त्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो अतिशय भरधाव वेगाने त्यांना कट मारत किंवा त्यांच्या अंगावर सुद्धा त्याने गाडी घालण्याचा प्रयत्न केला. तर ते कार्यकर्ते त्याला सांगत होते की थांब थांब, गाडीत काय एकदा बघू दे, पण तो कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबायला तयार नव्हता. तर धामणगाव रोडवरून तर अकोले बस स्टँडपर्यंत त्या परिसरात आल्याच्या नंतर, बस स्टँड परिसरात आल्याच्या नंतर तो गर्दीमुळे त्या ठिकाणी त्याला थांबावं लागलं. आणि त्यावेळेस कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस गाडी चेक केली तर त्यावेळेस त्याच्यामध्ये 3 गोरे त्याच्यामध्ये आढळून आले. त्याला आम्ही विचारलं की बाबा ते कुठे घेऊन चाललाय, तर त्यावेळेस तो म्हणत होता की ज्या गाया दूध देत नाही त्यांच्या खाली हे आम्ही घेऊन चाललोय. तर त्याला विचारलं आम्ही, तुझ्याकडे कोणत्या प्रकारचं लायसन आहे का, का तू जो गायांचा धंदा करतो त्याचं तुझ्याकडे अधिकृत जे लायसन असतं सरकारचं ते आहे का? त्याला चौकशी केली असता त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लायसन्स त्याच्याकडे आढळून आलं नाही. त्यावेळेस मग आम्ही त्याला अकोले पोलीस या ठिकाणी त्याला घेऊन आलेलो आहे आणि या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे. आणि तरी शेतकऱ्यांना विश्व हिंदू परिषद बजरंग विनंती करेल की तुमच्याकडे जर कोणत्याही प्रकारची गावठी गाय, जर्सी गायचे ज्या दूध द्यायचे बंद झाले असेल किंवा तुम्हाला त्या दान करायचे असतील तर त्यांनी आमच्या अकोले शाखेचे किंवा कोणत्या गावामध्ये जे बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील त्यांच्याशी संपर्क साधावा. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे का अशा जे कत्तलीसाठी ज्या गाया इथून जातात, आपल्या आदिवासी भागातनं बऱ्यापैकी ज्या डांगी जातीच्या ज्या गाय आहेत, ज्या गावठी गाय आहेत, यांची सगळ्यात जास्त मागणी ह्या कत्तलीसाठी त्यांची सगळ्यात जास्त मागणी. तरी सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी कोणत्या प्रकारे अशा गायी या व्यापाऱ्यांना देऊ नये. व्यापाऱ्याची संपूर्ण चौकशी करून का तो नेमकी खरंच व्यापार करतोय का कुठं कत्तलीसाठी देतोय याची सगळी सखोल चौकशी करून मगच त्यांनी व्यापाऱ्याशी त्यांचा जो व्यवहार आहे तो व्यवहार करावा.
आणि बऱ्याच वर्षापासून, जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून हा जो आज आयान शेख म्हणून त्या व्यापाऱ्याचं नाव आहे, अकोले काजीपूर या ठिकाणी तो राहिलाय. बऱ्याच वर्षापासून तो व्यापार करतो. त्याला जर तो लिगली व्यापार करतो, त्याच्याकडे लायसन पाहिजे होतं, पण त्याच्याकडे कोणत्या प्रकारचं लायसन भेटलेलं नाही. तरी असे काही व्यवहार करताना पहिले व्यापाऱ्याचं, शेतकऱ्यांना लायसन बघावं आणि तरच त्यांच्यासोबत व्यवहार करावा. अन्यथा आपण जी गाई एवढी वर्षापासून पाळली, तिचं दूध आपल्या लेकरांनी, आपल्या बाळांनी पिलंय, त्याच्यावर आपण लहानचे मोठे झालो. अशा गाया जर दूध द्यायचं बंद झाल्यानंतर आपण जर अशा नालायक जे व्यापारी जर त्यांना आपण देत असू, जर ती जर गाय कापली जात असेल, तर एवढ्या वर्ष सांभाळ करून आपण ते शेवटी एक मोठं पाप हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तरी सगळ्यांना, सर्व शेतकऱ्यांना, सगळ्यांना विनंती की त्यांनी अशा प्रकारचे कोणते गाय वासर असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. नक्कीच त्यांची व्यवस्था आम्ही अशा गोशाळेमध्ये आम्ही करू. आज संध्याकाळी.